हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणं तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द डॉमिसाइल सर्टिफिकेट डॉमिसाइल सर्टिफिकेटचा तर्थ अधिवास प्रमाणपत्र होत आहे डॉमिसाइल सर्टिफिकेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिलं वाक्य आहे आय नीड टू सबमिट माय डॉमिसाईल सर्टिफिकेट फॉर ॲडमिशन दुसरा वाक्य आहे यू शुड हॅव द डॉमिसाईल सर्टिफिकेट इश्यूड बाय द कलेक्टर्स ऑफिस तिसरा वाक्य आहे अ डॉमिसाईल सर्टिफिकेट इज रिक्वायर्ड टू गेट ॲडमिशन टू अ मेडिकल कॉलेज चौथा वाक्य आहे यू कॅन अप्लाय ऑनलाईन फॉर द डॉमिसाईल सर्टिफिकेट फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू